तर लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबरी आहे, सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. जसं की मी बोलत होतो की मकर संक्रांतीच्या दिवशी 2 हप्ते डिसेंबर आणि जानेवारी हप्ते मिळणार होता, परंतु सरकारने दोन्ही हप्ते एकत्र दिलेले नाही, फक्त आणि फक्त डिसेंबरचा 1500 रुपये हप्ता दिलेला आहे. तुम्ही बाजूला स्क्रीनशॉट बघू शकतात, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की तुम्हाला पण लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील. खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी चेक नसेल केलं तर ते ATM मध्ये जाऊन या कुठे पण ऑनलाईन चेक करू शकतात की तुमच्या अकाउंटला पैसे आले की नाही. परंतु बघा, खूप साऱ्या लाडक्या बहिणी मला बोलले की राहुल दादा माझे अजून पैसे आले नाहीत. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना सकाळी पैसे आले, कोणाला दुपारी, तर टेन्शन घेऊ नका. 13 जानेवारी तर तुम्ही 2 दिवस अजून वेट करा. 2 दिवसामध्ये पण जर तुमचा हप्ता नाही आला तर समजून जा की तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळणार. तुमची KYC चुकीची असेल किंवा ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही, नवरा नाही, त्यांना पण पैसे नाही आले, ते पात्र असून देखील सुद्धा, तर अशा लाडक्या बहिणींनी 2 ते 3 दिवसानंतर महिला व बाल विकास जो विभाग आहे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल त्यांचे ऑफिस, तिकडे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि विचारपूस करू शकतात की माझे पैसे का नाही आले, मी पात्र असून देखील माझे पैसे का नाही आले. तर परंतु तुम्ही 2 दिवस वेट करा. आज आहे तारीख 13 जानेवारी, 15, 16, 2 दिवस वेट करा, नाही आले पैसे तरच तुम्ही त्या ऑफिसला जाऊन भेट द्या. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना अजून नोव्हेंबरचा हप्ता आलेलाच नाही. तर अशा लाडक्या बहिणींनी मी तुम्हाला एवढं सांगेल की तुम्ही जाऊन चेक करू शकतात महिला व बालविकास विभागाकडे. अजून 2 दिवस वेट करा. 2 दिवसामध्ये पण नाही आले तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रितपणे, तर तुम्ही ऑफिसला जाऊन चेक करू शकतात की तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे का नाही आले. याच्या मागे खूप सारे रिझन असतात. म्हणजे की बघा, तुमचा जो नवरा आहे त्याची जर इन्कम 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी पण तुम्ही अपात्र ठरशाल. जर तुमच्याकडे 4 व्हीलर 2 व्हीलर काही पण तुमच्या नावावर असेल तरी पण अपात्र असतात. परंतु अशा खूप लाडके बहिणी मला बोलतात की राहुल दादा माझ्याकडे तर काही नाही तरी मला हप्ता भेटला नाही, परंतु माझी मैत्रीण आहे, तिचा नवरा गव्हर्नमेंटला आहे किंवा कोणत्या मोठ्या ऑफिसमध्ये काम करत आहे, तरी पण तिला लाडकी बहिणीचे पैसे मिळाले. तर बघा, डिसेंबरपर्यंत तर सगळ्यांना पैसे मिळणार होते, KYC करो किंवा ना करो, परंतु त्यांनी जर KYC केली त्यानंतर जानेवारीपासून त्यांचे पण पैसे बंद होतील, कारण तो एक क्रायटेरिया असतो. तुम्ही जर पात्र असून देखील तुम्हाला पैसे नाही भेटले तर थोडा वेट करा, 2-3 दिवस जाऊ द्या, नाही झालं तर तुम्ही महिला व बालविकास विभागाकडे जाऊन त्याची चौकशी करू शकतात. कारण त्यांची जी KYC करण्याची वेबसाईट आहे पूर्णपणे बंद झालेली आहे, त्यांचा Email पण तिथे नाही, ते त्यांना जेव्हा कॉल करतो आपण तर त्यांचा कॉल पण लागत नाही. तुम्हाला माहित आहे की सरकारचं काम कसं असतं, काहीच लागत नाही. म्हणून ज्या पण पात्र व्यक्ती आहेत त्यांना अजून पैसे नाही भेटले त्यांनी 2 ते 3 दिवस वेट करा, नाही भेटले तर तुम्ही चौकशी करू शकता.